नमस्कार, एस एन न्यूज मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. पारनेर पॅटर्न अवलंबू नका,त्यांनी नगरचे वाटोळे केले, कडाडली मनसेची वाघीण. खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या प्रचारार्थ ॲडव्होकेट अनिताताई दिघे यांनी मांडली कणखर भूमिका.
आपला खासदार हा सुद्धा उच्च शिक्षित उच्च पदस्थ आहे. तुमचं जर राजकारणातलं जर बघितलं तर तुमचा नेता जर उच्च शिक्षित उच्च पदस्थ असेल तर त्या खालचं जेवढंही तुमचं कार्यकारिणी असतील ती एक व्यवस्थित चालत असतील. पण तुमचा नेता जर गुंड आणि मवाली असेल तर मला नाही वाटत की ते कार्यकर्ते कसे असतील. आज आपल्याला खासदार म्हणून जे लाभलेले आहेत त्यांनी कधीही आपल्यावर दादागिरी ह्या शब्द केलेला नाही. मी फक्त एवढंच सांगेन की तुम्ही पारनेर पॅटर्न अवलंबू नका, कारण पारनेर पॅटर्न ज्यांनी अवलंबलं ते मी चौदा वर्ष ती केस मी लढली. संपदा पतसंस्थेच्या नावाखाली ज्यांनी वाखार यांनी, काँग्रेसचा जो समन्वयक होता त्या वाखार यांनी चौदा वर्ष आमच्यासारख्या ठेवीदारांना झुलवत ठेवलं. पण मी त्याला चौदा वर्षात हजार वेळा हात जोडले की बाबा रे, या गरीब लोक ठेवीदारांचे पैसे दे, जे वेडे झाले, कोणी मयत दीडशे आमचे ठेवीदार मयत झाले पैसा पैसा करून, पण या वाखाऱ्यांनी कधी आम्हाला एक रुपया दिला नाही. तो म्हणायचा केस कोर्टात गेली, कोर्टात बघू, माझ्याकडे काही पैसा नाही. त्या ठेवीदारांच्या वतीने मी त्यावेळेचे महसूल मंत्री थोरात साहेबांना सुद्धा भेटले. त्यावेळेस थोरात साहेबांना म्हटले की न्यायप्रविष्ट बाब आहे, मी काहीच करू शकत नाही. मी एवढ्यासाठी सांगते की पारनेर पॅटर्न चांगलं नाही. ज्या पारनेरनी माझ्यासारख्या अनेक ठेवीदारांना चौदा वर्ष झुलवत ठेवलं, चौदा वर्षांनी मी सुद्धा तेवढीच केस लढली, चौदा वर्षांनी त्यांना मी जन्मठेप लावली. ज्या दिवशी जन्मठेप होली त्या दिवशी रडत होते, पण चौदा वर्ष आम्ही लढ लढलो किंवा लढलो किंवा रडलो, कारण बरेचसे ठेवीदार वेडे झाले. आज सहा पतसंस्था सुद्धा ज्या बंद पडल्या त्या सुद्धा पारनेरच्या संचालक मंडळांच्या आहे. एकही पतसंस्था नगर पारनेरच्या व्यतिरिक्त दुसरी नाही आहे. तर तुम्ही हे लक्षात ठेवा की पारनेरवाल्यांनी सामान्य जनतेला आणि नगर शहराला किती लुटलं. त्या पतसंस्था तिथं निर्माण होतात, त्याचं जे युनिट आहे ते नगरमध्ये येतं आणि नगरच्या सगळ्या शहरातल्या ठेवीदारांना लुटल्याचं काम करतं आणि भरघोस पैसा घ्यायचा, परत सांगायचं पतसंस्था डुबली.
अरे हाच शब्द तुम्ही गुगली म्हणणार हे म्हणण्यासारखं आहे काय? तुम्ही सगळा पैसा गुंडाळता, पारनेरला घेऊन जाता. त्याच्यामुळे माझं सर्वांना एक नम्र आव्हान आहे की पारनेर पॅटर्न नको आपल्याला, गुंडगिरी नको आपल्याला. आपल्याला एक उच्च शिक्षित, उच्च पदस्थ आणि पदवीधर खासदार हवाय. कारण आज जर आपण म्हणतो की पदवीधर, पदवीनी काय होतं, तर पदवीनी बरंचसं होतं. तुमच्या व्हिजिटिंग कार्डवर तुमची पदवी असू द्या, त्याचा इम्पॅक्ट समोरच्यानी पाहिल्या पाहिल्या तुमच्याबद्दल जो आदर निर्माण होतो तो पदवीनी होतो. त्याच्यासाठी आपल्यासाठी शिक्षक हा खूप महत्वाचा आहे. तो आपल्याला मारतो. पूर्वी खूप मार बसायचा तेव्हा विद्यार्थी हा उच्च पदस्थ असायचा. आता थोडं मारलं की लगेच आई वडील शिक्षकांना मारायला जातात. पण बाबांनो, तो मारतो तर तुमच्या चिमुकल्यावर राग आहे म्हणून नाही, तर तुमचा चिमुकला घडावा. तर इतका आदर हे शिक्षकांना असतो त्यावेळेस, पण आता पण आहे. आज मोदी सरकारने खूप काही दिलं. एका क्लिकवर कुठली इलेक्शन लागलं, कुठलं मतदारसंघ आहे, किती आहे, काय आहे, एका क्लिकवर झालेलं आहे. तसंच आमचं कोर्ट सुद्धा आता एका क्लिकवर करण्याचं चाललेलं आहे. आम्ही घरी बसणार आहोत, घरून फक्त व्हीसीवर आम्हाला सगळं करता येईल. पण हे मोदी सरकारचं आहे. काय दिलं म्हणतात मोदी सरकारने, तर मोदी सरकारने एक बटन दिलं तुम्हाला. पूर्ण देशातली, केंद्रातली कुठलीही योजना असू द्या, ती मोदी सरकारने एका क्लिकवर तुम्हाला दिली. ती तुम्हाला घर बसल्या माहिती होतं आणि मग बसल्या बसल्या तुमचे काय डोकं चालायला लागतं. आणि तेवढीच महत्वाची ही शिक्षक पदवीधर मतदारसंघाची निवडणूक आहे. त्यासाठी मला असं वाटतं की इथे जेवढे बसलेले आहेत, विशेषतः माझ्या भगिनी, कारण ते उच्च पदस्थ आहे, आज त्या बाहेर पडतात, त्या जर एकदा शिकल्या किंवा त्यांनी जर पदवी घेतली तर अख्खं कुटुंब त्या शिक्षित करतात. म्हणून आजच्या महिलेला किंवा मोदी मोदी साहेबांचे एक म्हण आहे, माझ्या माता भगिनी, तर तेवढंच आम्हाला विनम्रतेने त्यांनी आम्हाला तो दर्जा दिला. आज जर माझी माझी भगिनी शिकली, उच्च पदस्थ झाली तर ती मुलगा शिकू शकते, ती मुलगा शिकवला तर ती पिढी शिकते, मुलगी शिकली तर दोन्ही कुळाचा उद्धार करते शिक्षण देऊन. म्हणून माझं नम्र आव्हान आहे की आपण सुजय दादांना भरघोस मतांनी निवडून तर देऊया, पण पारनेर पॅटर्न काही अवलंबू नका. हात जोडून विनंती आहे माझी की जेवढ्याही पतसंस्था जेवढी लूट झाली ती फक्त पारनेर, एका पारनेर तालुक्याने अख्खं नगर जिल्ह्याला लुटलेलं आहे. त्याच्यामुळं आज जर आपला नेता कोणता असेल तर सुजय दादा आहे. आणि जर पुन्हा त्यांना पाहायचं असेल तर हात जोडून नम्र विनंती आहे की मोदी साहेबांना आपण परत एकदा पंतप्रधान बघूया आणि आपल्या सुजय दादांना भरघोस मतांनी निवडून देऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूज वन या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, S N news, shrigonda.